हाय हॅलो नमस्ते, मी पूजा फूडी या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला उपवासाची एक छान प्रत्येकजण करतं पण आपापल्या पद्धतीने अशी एक रेसिपी दाखवणार आहे. आता उपवासाची ही रेसिपी जवळपास सगळेच करत असतील, पण एकदा या पद्धतीने नक्कीच करून बघा. इथे बघा, मी शाबूस तांदूळ रात्रभर भिजत ठेवला होता. एक सात ते आठ तास हा जवळपास शाबूस तांदूळ भिजलेला आहे, छान असा भिजला गेला आहे. आता आपण हा एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेऊया. तुम्ही कोणत्याही भांड्यामध्ये काढून घेऊ शकता, अगदी ताटात वगैरे घेतलात तरी चालेल. तर बघा, इथे मी संपूर्ण हा शाबूस तांदूळ असा काढून घेतला. आता यामध्ये आपण शेंगदाण्याचा कूट ॲड करूया. तर बघा, गरजेनुसार शेंगदाण्याचा कूट घालून घ्यायचा आहे. जर तुम्हाला खूप बारीक शेंगदाण्याचा कूट आवडत असेल तर तुम्ही तसा घातलात तरी चालेल. इथे मी थोडासा दाणेदार असा हा शेंगदाण्याचा कूट यामध्ये घालून घेतला आहे. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. बघा, जशी आपल्याला गरज वाटेल तसा कूट तुम्ही वाढवू शकता. त्यानंतरनं इथे मी बटाटा उकडून घेतलेला आहे. आता हा उकडून घेतलेला बटाटा अशा पद्धतीने बघा आपल्याला तोडून यामध्ये घालायचा आहे. बटाटा खूप जास्त गरम आहे. तुम्हाला बटाट्याच्या फोडी मोठ्या आवडत असतील तर मोठ्या ठेवल्यात तरी चालेल किंवा बारीक आवडत असतील तर बारीक केल्यात तरीसुद्धा चालेल. इथे बघा, अशा पद्धतीने मी हा बटाटा तोडून घेते. बटाटा खूप जास्त गरम असल्यामुळे आतल्या साईडने थोडा भाजतो, त्यामुळे बघा मी इथे जरा हे दोन जे मोठे राहिलेत खूप ना त्याला असे तोडून घेतलेले, म्हणजे सुरीच्या साहाय्याने कट करून घ्यायचं आहे. आता हे सगळं आपण व्यवस्थित पुन्हा मिक्स करून घेऊया, म्हणजे दाण्याचा कूट बटाट्याला सुद्धा व्यवस्थित लागला जाईल अशा पद्धतीने. बघा, आपण हे सगळं असं एकजीव करून घेतलं. अशा पद्धतीने केलं ना की मग ते व्यवस्थित मिक्स करायला सोपं जातं. दाण्याचा कूट, मीठ आणि बटाटा सगळं हे एकजीव होतं शाबूस तांदळासोबत, त्यामुळे शक्यतो आधीच ही प्रोसेस करून घ्यायची. बघा, चवीनुसार मीठ घालून घेतलं आणि पुन्हा हे व्यवस्थित सगळं मिक्स करून घेते. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर एक सबस्क्राईब नक्कीच करा. त्याचबरोबर जर अजून व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईकसुद्धा करायला विसरू नका. इथे बघा, कढई तापत ठेवलेली आहे, त्यामध्ये जवळपास एक पळी इतपत तेल घातले. त्यानंतरनं मिरची वाटून घेतली होती मी, ती घालून घेतली तेलात आणि जे मिक्स करून ठेवलेला आपण शाबूस तांदूळ होता तो घालून घ्यायचा आहे. आता गॅस बारीक ठेवलेला आहे मी. आता बघा, गॅस मध्यम करूया आणि हे छान असं हलवून घेऊया. खालीवर करत आपल्याला हे व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे, म्हणजे मिरचीसुद्धा सगळीकडे व्यवस्थित लागली जाईल.
पाहू शकता अगदी या पद्धतीने हलक्या हातानेच आपल्याला हा शाबूस तांदूळ हलवून घ्यायचा, म्हणजे मग बटाट्याचे खूप तुकडे होणार नाहीत. जर तुम्ही या पद्धतीने खिचडी करत असाल तर नक्कीच मला कमेंटमध्ये कळवा किंवा डायरेक्ट फोडणी देता का ते सुद्धा कळवा. या पद्धतीने खिचडी केली की सगळे साहित्य व्यवस्थित सगळीकडे लागलं जातं आणि खिचडी खायलासुद्धा छान लागते. बघा मी हे नीट असं मिक्स करून घेते. तोपर्यंत जर तुम्ही अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक नक्कीच करून घ्या आणि माझा हा व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा कळवा. माझ्या जुन्या चॅनलवरती मी खिचडीचे किंवा उपवासाच्या पदार्थांचे भरपूर जुने खूप वेगवेगळे रेसिपीज अपलोड केलेले आहेत. जर तुम्ही पाहिल्या नसतील तर नक्कीच एकदा चेकआउट करा. माझ्या जुन्या चॅनलचं नाव आहे मी आणि बरंच काही. तर बघा इथे आपण आता खिचडी पुन्हा छान अशी मिक्स करून घेऊया. मी एक दोन ते तीन मिनटं झाकण ठेवून ही खिचडी शिजवून घेतलेली आहे. खिचडी शिजायला तसा वेळ लागतो, कारण की पूर्ण शाबूस तांदूळ ट्रान्सपरंट होईन होत नाही तोपर्यंत ही शिजवून घ्यायची, म्हणजे मग पोट वगैरे दुखणार नाही. बघा ही छान अशी मिक्स करून घेतली आहे मी. आता आपण यावरती लिंबू घालून घेऊया. इथे मी अर्ध्या लिंबाचा वापर केलेला आहे, लिंबाला रस भरपूर आहे. तुम्हाला जर जास्त आंबट आवडत असेल तर तुम्ही जास्त लिंबू घातलात तरी चालेल किंवा नसेल आवडत नाही घातलात तरी चालेल, पण खिचडीमध्ये थोडा लिंबू आणि थोडी साखर घातली की तिची चव खूप जास्त पटीने बदलते आणि ती खायलासुद्धा खूप जास्त छान लागते. आता लिंबू आणि साखर घातली की आपण पुन्हा ही खिचडी छान अशी एकसारखी हलवून घेऊया, म्हणजे लिंबाचा जो आंबटपणा आहे तो सगळीकडे व्यवस्थित लागला जाईल. आणि लिंबू घातल्यानंतर आपल्याला गॅस जास्त वेळ चालू नाही ठेवायचा, एक अर्धा मिनटं फक्त खिचडी हलवून घ्यायची आणि गॅस लगेच बंद करायचा आहे. माझी आजची खिचडीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करून कळवा. उद्या भेटूया छानशा रेसिपी.